नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे शिरूरला भाचीच्या लग्नाची शॉपिंग करायची.
तर अण्णांची शॉपिंग चाललेली इथं. इथं कलाबाई आल्यात, अक्काबाई आल्यात, बंटी आलेत, रोशन रोशन, मनीषा आणि अण्णांना कपडे घेते मनीषा.
लवकर यायचं ना मग.
अण्णांनी हा कुर्ता घेतलेला आहे.
पुण्याला जायची.
कुठं? हळदीचा बाजार केला नाही तुम्ही?
आम्ही नाही इथं शिरूरला कधी बाजार काय करेल.
व्हिडिओ काढणार आहे ह्या मामीला.
बोला.
मध्ये
वर्धमानमध्ये कोणाचं घ्यायचे?
फर्निचर.
अच्छा, फर्निचर. चला.
चला चला.
बसले बाय वरमाय.
दमले आम्ही.
बघितलं का ग मनीषा?
काही नाही बोलाय, बसाय आलोय.
किती मनीषा याची प्राईस?
याची 3000, याची 3400.
आणि त्याची 3600.
3400.
आणि लाईटवाल्यांचे हे 7000, 7500 इथं आहे, 8200.
7000.
हे तर सेम आपल्या घरातल्या मंदिरासारखंच वाटतंय. टिपाय पाहिजे.
मस्त आहे घंटी.
हे कोणतं कपाट आवडलं तुला मग? मला तर इथं कपाट आवडलं नाही, बेड नाही आवडलं.
जाऊ ना तिकडं, गोडाऊन आहे मोठं.
जबर त्याच्या संग बोल तू, जा ना बोल. कुठून आले काय माहिती, कुठे गेलं का?
प्रत्येक दुकानासमोर जाते काय तरी द्यायचं.
कोणतरी द्यायला पाहिजे त्याला. जा ना, केळी आणा दोन, जा. हो हो, मी पैसे देईन तुम्हाला. मनीषा, केळं दे त्याला घेऊन.
मनीषा बसून दाखव. तर हा कॉफी कलरचा सोफा आम्ही चॉईस केलेला आहे, है ना. याच्यामध्ये 5 कलर होते, एक हा होता, एक हा होता, पण यापेक्षा आम्हाला हा कॉफी कलर आवडला आहे की नाही, छान वाटतोय. तुला आवडला ना मनीषा? ही चेअर आहे, 2 चेअर आहे त्याच्यामुळे. चला शिरूर फिरतो शिरूर. आता बेड बघायला चाललोय ना. लग्नाची खरीदारी, माम्यांची फुल तयारी.
लोक आहे त्याला, लोक आहे.
लोक आहे बघा, अजून उघडून नाही दाखवले, खालून पण पट्टे बिट्टे मारले आहेत त्याला. आपण दुकानाच्या इकडे पण 3-4 पीस आहेत.
अय मनीषा, अय मनीषा ऐकते का?
अरे
याच्यात उलट चांगलं बसण्याची किंमत आहे. त्याचं 11.5 सांगितलं. किती? 11.5, एक 11.5. हे पण कपाट बघ ना, याच्यात पण भरपूर स्पेस आहे बसायला, कपडे वगैरे.
गेले बारीक बारीक वाटते रे. साडीची गडी नाही बसणार याच्यात.
साड्या बसणार.
तेच आहे पण ते हे आहे मस्त मोठं, पण साडीची गडी तर बसली पाहिजे.
कपाट आहे है ना?
हो. प्लास्टिकची.
मग ते वालं पण ते आता फुलत नाही, आपण तिथं बघितलं होतं. काय म्हणतात पण दिलं कमी होतं. त्या बाईची किती पुरेल? आमचा बाचा आहे बरं का.
जेवायचं होतं, कुठं खायचं काय?
खुशाल म्हणतात तुम्हीच चारा तुम्हीच चारा, असं असतंय का?
काय खायचं?
लग्नाची पार्टी एक तर दिली नाही आणि ही वरमाई आहे.
लग्नात जेवण किती मोठं केलं होतं होय?
हा
पैसे कोणाकडे?
हा? लग्नात जेवण होतं,
आता मामी हॉटेल,
ते कोणी केलं?
परत संध्याकाळी घरी
मामी नवरीची मामी हॉटेल ठरवी ती.
इकडे ये तुम्ही इथं.
व्हेज बिर्याणी केलती घरी.
हं?
बाहेर थांबले इथं.
हा होय.
ते तुमचं हे होत, तुमचं लग्न होत.
लग्नात 8 दिवस जेवण होतं, 8 दिवस.
हो लग्न होत.
नगर रोड जातो.
दोन माम्या संघ आहेत आमच्या, आम्हाला काय टेन्शन आहे का? हं? आता त्या होय.
हिस्स बरोबर आहे का?
मामी नवरीची मामी ही.
आणि ही नवरीची आई आहे.
हा, आणि एक मामी पुढे बसलेली आहे.
आईने चारायला पाहिजे का मामीने चारायला पाहिजे?
नाही, मामीनी. हा सारी तो आम्ही चला सारी.
हो तुम्ही नाही हो, तुमचा विषय बाजूला आहे.
तू शांत राहा.
या
या माम्या काय आलंय?
विषय कालाबाईचा आहे.
नाही, नवरी संग जायचा.
आले असतील.
हे
हे कालाबाईला कोण ठरवली नवरी संग जायला?
तुम्ही जाणार आहे, का नाही?
तू जाणार आहे?
हा नवरी संग मी जाणार आहे.
नाही, नवरी संग मावशी जाणार आहे आणि मामी आम्हाला आता
कुठे घ्यायची?
ही पुढची पुढची तू नवरी
हॉटेलमध्ये नेणार आहे जेवायला.
कुठे चालते मग?
संग जाणार आहे. कालाबाई कुठून निघाली?
याला कुठे आहे ती?
बर का?
अहो कुठं जायचं सांगा ना. ते म्हणते ते जिजामाता गार्डनला जायचंय. ते खाऊ घालल्या नाही का तिथल्या, हातगाड्या नाही का तिथल्या, आवडत का तुम्हाला तिथं? तो खाय. चला चला चला.
कसं आहे मामाचं मी सांगतो बरं का.
हे तुम्ही ना भाकर जिथं असेल ना तिथं घ्या खायला.
मग मटन भाकरी जायला लागेल.
नगर रोडला जायला लागेल.
जायचं का?
बिल भरणार ना?
मला नाही, तुम्ही सांगा, मी तयार आहे. कुठं मटन भाकर म्हटल्यावर.
माझ्याकडे नाही एवढे पैसे बिल भराय.
नवरीची मामी म्हणती मटण भाकर खायची
आहे का?
हे तर
आणि पैसे नाही म्हणते.
आणि पैसे नाही म्हणती.
ब्लाऊज. अहो मला मटण नको, मला बेसन बेसन भाकर खायची, बेसन भाकर.
आता काय करायचं?
बेसन भेटत आहे तिथे.
ए लग्नाला आहे ना बेसन भाकर.
त्या हॉटेलवाल्याला आपण 10 भाकरी थापून देऊ.
ती अहो 3 दिवस झाले खायला पोटात काहीच नाही माहिती का, असंच आपलं चाललंय, हे ते
एवढी मिरची करून देऊ.
कारळाची मिरची केली आहे.
हे ते करून ठेवली
हा केली. हा.
मग घरी जेवून जाऊ.
करायची मिरची. पण लय हालतंय हो तुमच्या गाडीत असं बसल्या, हालाय नाही पाहिजे.
हा ना?
मग
संध्याकाळी जेवून जा मस्तपैकी बेसन भाकर आणि कारळाची मिरची.
ते रोड
कुठं घरून ना?
हा.
म्हणजे मी गारठू गारठू अजून आजारी पडत.
आजारी नका पडू कोणी, तुम्हाला करायचे
बघा.
तिला मी म्हणत
लग्न
अगं बाई, आमचं रोज एक दुखत आहे तरी आम्ही बसवतो.
कार्य पार पाडायचे,
अगं मनीषा काय करती, पेशंट माणूस आहे.
मग अजून खोकलाच बरं व्हायला.
तुम्ही खोकात आहे.
कार्य पार पाडायचे. बसा, आजारी नका, त्याच नाव नका घेऊ.
मला तर रात्री एवढी थंडी आणि एवढा ताप आला होता ना, मी म्हणलं आता झालं मग लग्न झालं म्हणलं आता कॅन्सल.
हा ग बाई, नवरीची मामी नवरीच्या आईला आणि मावशीला जेवायला न्यायचं म्हणून थंडी तापी आला.
अय छायाबाईला विचारा, मी खोटं नाही बोलतोय, तो विषय बाजूला राहिला.
बघा,
छाया
इथे गेलं ना काय खाऊन काय नाही असं होतंय माहितीये का?
दवाखान्यात जाऊन इंजेक्शन मारून यायचं पटकनी, गोळ्या खाऊन कुठं राहतं का?
नाही ग, गोळी खाल्ली मग पॅरासिटामॉल खाल्ली.
बर का, इथं गेलं ना
गोळ्या खायच्याच नाही. आता हे वातावरणच असं आहे.
वाटलं होतं पोट्याका जाऊन एखादं इंजेक्शन मारून येऊ.
काय खाऊन काय नाही असं होईना आता इथं.
इथं बोराक गेलं तरी होईल मस्त.
आपण पाणीपुरी खाऊ एक एक बाद झाली.
येऊ का एखादं इंजेक्शन घेऊन?
ए पाणीपुरी कुठं?
जाता जाता मारा.
बरं आहे. मला नाही आवडत ते काय.
आता नुसते आला असेल जेवण,
पाणीपुरी तिकडं चांगली.
आम्हाला काय आईस्क्रीम
आता OPD चालू झाली असेल.
रोशनला तेच म्हणलं एखादं इंजेक्शन मारते म्हणलं शिरूरमध्ये.
खायची. आता काय, आता मला नवरीच्या मामीनी खाऊ गल्ली.
ती गारवार सुटलंय त्याच्यामुळे. पण मामाने बोलवते आमच्या पोरांच्या लग्नात तुम्हाला एक रुपया खर्च नाही करून देणार.
शिरूरची ना खाऊ गल्ली आहे जिजामाता उद्यानच्या तिथं,
हा? आणि एक पुरस्कार हा.
त्यांचाच खर्च आहे, कोण नाही भरणार पैसे. मी तर पळून जाईन म्हणून त्या पोराला बोलवा.
आता नवरीच्या मामीने आम्हाला खाऊ गल्लीत आणलेला आहे.
आपल्याला तर भूकच नाही रोशन.
तरी आता
अहो, हे मला पुढे रे तिथे. मामा पुढे
इथं बसली असती
बसायचं, खायचं कसं?
हे काय इथं
आहे ना इथं, तुम्ही इथं बसा आणि
कशा वाचित काय ऑर्डर करतात काय माहिती आता.
बंटी इकडून ये.
कसला डोसा?
इडली डोसा. नवरीच्या मामीला काय लागत बा?
मी सकाळी डोसा खाल्ला. तुम्ही सकाळी डोसा खाल्ला.
नको काहीतरी डोसू गप.
खरंच.
अहो, ती म्हणते सकाळी डोसा खाल्लाय तिने.
आज त्याला खोटंच वाटते अरे.
नाही, खरं डोसा खाऊन आलो.
काकाबाई, तुम्हाला काय खायचं? डोसा खायला का?
आम्ही डोसाच खाणार आहे, डोसा.
नाही नाही, ते मी
काय रेट आहे, काय रेट आहे.
मला पण डोसा.
स्वस्त आहे.
रोशनची पावभाजी आली. अरे, तुझ्या हाताने पावभाजी पण दिसना. असं एखादं दुकान टाकून जर धंदा केला तर किती धंदा होईल.
तुम्ही करायला पाहिजे माहिती घेत चालव आहे का नाही? या.
अयो, काय कच्ची दबेली आहे.
हम्म.
मग सगळ्याच वेगळं वेगळं.
सगळ्यांना एक एक समोर एक एक.
मला खाऊन द्या.
या अन्नाचं. कस काय डोसा, चांगलाय?
एकदम एक नंबर.
तुला आवडलं का?
मामीचा ठोका असल्यामुळं आम्ही जास्त खातो, पोटभर खातो.
घ्या, बटाटा घ्या.
चला, जाऊ का मग आता?
हा, बिल देऊ का मामी?
बिल चट बघून घेतील ते आपलं.
आता मामी बिल देऊन जाणार आहे.
बोल ना.
त्या पुण्याला निघलेले आहेत.
नाही दा.
माझ्या
मग जास्त असं आता मी नाही.
इथं चहा प्यायला आलोय बघा. मस्त बेकरी आहे. चहा आणि हे घेतले, काय घेतलंय, क्रीम रोल घेतले. चहा छान आहे ना?
लय भारी आहे.
मस्त आहे, विलायची वगैरे.
विलायची.
तुला आवडलं का रे?
अगं, प्रेमिक्स वापरते.
मला तर खूप आवडलं. बंटी दाजीकडून आहे हो का. चला, आता क्रीम रोल घ्या खायला मस्तपैकी.
त्यांनी आपल्याला डबा सुद्धा दिला असताना जरी जमलं. घ्या.
नको मला.
हिने डबल चहा घेतलाय आणि यांनी पण. आम्ही पिऊन बसलोय.
ती पिऊन मोकळी झाली आणि म्हणजे डबल चहा घेतलाय.
जास्त जास्त चहा, अहो पण जास्त नसतो प्यायचा.
चला मामी आता.
क्रीम रोल घेतला होता ना, त्याला पुरला नाही म्हणून परत डबल घेतलं, असं झालं ते.
हा
आपल्या दिशेने निघा.
हा, आपापल्या दिशेने निघा. मनीषा कुठं चालली?
चालले आता हळदीचा बाजार करायला.
ही हळदीचा बाजार करायला चालली. तुम्ही पण हळदीचा बाजार. मी चालली आता पुण्याला. आणि मस्तपैकी मी बिल भरलं आहे की नाही? भरलं ना? तर शेवटी मलाच यांनी बिल भरायला लावलेलं आहे.
पोट भरलं मला.
पोट भरलं पोट.
आता तर लगत झाले खरंच.
बंटीने आणि मी बिल भरले आणि पोट भरलं.
मस्त पैकी ह्या बाईनी ना पोटभर खाल्लं आणि हॉटेलच्या बाहेर निघून आली बिल भरायला लागेल म्हणून.
ए गाड्या बघा गाड्या.
आणि
मग आता कधी भेटायचं
आता भेटू.
लग्नाला? मंगळवारी मी येते ना. कधी येऊ? रविवारी येऊ ना? रविवारी.
आता मस्त पैकी खाल्लंय, लस्सी प्यायची होती, पण आता मामी निघाली पुण्याला, त्याच्यामुळे आता काय
लस्सी प्यायची.
हे आहे ना फक्त माझ्याच मागे लागायचं असं का?
तिला
नाही
जवळ मनीषा आहे ना, मनीषाला पण म्हणा
कसं आहे आता
नाही, मनीषाचा
मी.
आम्हाला आहे ना, हा
एक खर्च झालाय म्हणा म्हणू ना तुम्ही.
अहो पण मी किती वेळा
मनीषाने एक खर्च केलाय, पण आता एक मामी पुण्याला जायची, ती एक तर आजारी पण आहे, आता तिला अगोदर दवाखान्यात जायचंय.
एखाद्यांनी म्हणायला पाहिजे चल बाई मेघा मी
हा आता त्या बोलल्या होत्या लशी पाहिजे ते, पण काय आता काय करतात तर काय माहिती आता.
काय माहिती काय करते.
लसी नाही प्यावा, थंडीचे दिवस आहेत का हो?
थंडीत थंडीत
चांगली असती
चांगली असते उलट.
थंडीत उलट चांगली असते लशी पेलेली.
लस्सी, चांगली असती.
अहो कधीतरी माम्यांकडून बोलत जा. माम्या एवढा जीव लावत्यात तुम्हाला तरी पण तसंच असं असतं का हो?
मलाही भेटन तेवढी जगात लस्सी मग.
हा मामी तर्फे
तुम्हाला कोणी मना केलंय का?
होय.
ती नवरीची मामी आहे
आ?
मनीषा
ना.
हो.
तू तरी माझ्याकडून बोलाय पाहिजे, तू त्यांच्याकडूनच झाली का?
नाही बोलत ना.
का दिवसभर त्यांच्या संग राहून राहून?
नाही बाई, तुमच्याकडूनच आहे.
वरमाई तर काही दिसनाच बाय. वरमाई इकडून आहे. शिरूर कृषी उत्पन्न बाजार समिती.
आता आमचा पूर्ण दिवस
झालं ना आकाबाई, अजून काय कामं राहिली?
शिरूरमध्येच राहिलं गेलो.
काय नाही राहिली.
झाली सगळी कामं ना?
अगं उद्या म्हणलं ही म्हणते मंगळवारी आण द्यावं म्हणलं ते पिसाचं बंडल आणि
कुठं ठेवणार मग तू आणि
अहो देव आहे ना त्याच दिवशी आणायचं.
त्या दिवशी टाइम भेटन का पण?
मग भेटन. पोरं किती आहेत आपल्या इथं?
मंगळवारी तर कोणी
एखाद्या पोराला गाडी घेऊन जाता येईल.
हा भूषण आहे, सोनू मोनू येतात.
कोणी आणि त्या देव
ते पीस घ्यायचं होता बंडल ते पिसाचं.
मग तिथून याच्या दुकान दुकान बघितलं ग.
म्हणजे
मग अशी त्या दुकानावर हजार वेळा गेलो आणि आलो आपण परत, तवा नाही म्हणले.
हा तिथून घ्यायला लागत.
म्हणलं मलठणवरून आणि
तर हे आहे शिरूरचं भाजी मार्केट आहे.
चालेल.
मलठणवरून पण त्या दिवशी मला लवकर गेलं तर आहे.
बंटी गाडी जाईन का? तुला नाही जायची दुकान, तिकडून पुढून घेतली तर आहे.
मी करतो बराबर, तुम्ही उतरायचं आणि घेऊन यायचं टपक्यात.
लिस्ट बनवली का? लिस्ट
बनवली
तुम्ही मला काय आणलं इकडं मग?
बनवले काही काही सांगायचं.
सुपाऱ्या बिपाऱ्या जास्त घ्या, सुपाऱ्या जास्त लागतात, सुपाऱ्या हळकुंड.
ही मार्केट आहे काय ना होलसेलचं.
कोणतं
इकडे कसं धान्याचं मार्केट आहे अगं इकडं.
सगळं मार्केट आहे तिथं.
होलसेल घेतात नाही तर, म्हणजे असं धान्य आपल्याकडून
हा हा कमी रेटने घेतात आणि जास्त रेटने विकत असतील. अच्छा ही दुकानं इकडं झाली काय आता?
तिकून बी आहेत आणि इकून बी आहेत.
इथे आहे, मग आपल्याला तिकडून जायचं ना.
हा तिकूनच चला.
इथं होलसेलनी भेटतात बरं का भाजी ते किराणा.
तुम्हाला दिली का लिस्ट? होय हो.
चल, फर्निचर झालंय, भांडी झाली, अजून काय आता हळदीचा बाजार. त्यांना सांगितलं होती, देत असतील काढून पटापटा, आहे की नाही?
इथंच लावतो.
नाही, त्यांना काय माहिती आपल्याला काय लागत.
अगं देतात हळदीचा बाजार म्हणलं का.
जाईन गाडी आहे ना?
जाईल जाईल जाईल, मस्की गाड्या आहेत तिकडं.
परत आणू वाटलं तरी.
मामीची मजा आहे बाई आज, बारक्या मामीची लय मजा आहे.
अगं बाई.
मोठ्या मामीलाच काय झालंय काय?
मोठ्या मामीला काय झाले?
काय झालं काय?
मोठी मामी आपली अशीच म्हणती, मजा घेते, बाकी काय आहे तेव्हा.
काय झाले काय मोठ्या मामीला? मोठ्या मामीला म्हणा.
मी तिला स्वस्त आहे, तुम्हाला आणायची असली तर आणा.
ती तुझ्या दाजीला आवडते मेथी जास्त.
तुम्हाला नाही आवडत?
आवडते.
दहालाच असेल.
10ला असेल का? घ्यायला पाहिजे एका दोन गड्ड्या मग. जाऊ का खरंच? बाय म्हणा ना. Bye Manisha, bye bye. चला अण्णा.